सचिन पिळगावकर दिग्दर्शित नवरा माझा नवसाचा या गाजलेल्या चित्रपटानंतर तब्बल एकोणीस वर्षाने या चित्रपटाचा सिक्वल म्हणजेच नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट येत्या वीस सप्टेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे.
यावेळचा प्रवास
रेल्वेचा,
कोकण रेल्वेचा.
नवरा माझा नवसाचा
टू
या ठिकाणी.
नवरा माझा नवसाचा या चित्रपटाची गोष्ट एस टी बसमध्ये घडवल्यानंतर आता नवरा माझा नवसाचा टू या चित्रपटाची कथा कोकण रेल्वे प्रवासात घडणार आहे. नुकतेच मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिर येथे चित्रपटाची रिलीज डेट जाहीर करण्यात आली. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक सचिन पिळगावकर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ उपस्थित होते. चित्रपटात सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, अशोक सराफ, स्वप्नील जोशी, हेमल इंगळे, निर्मिती सावंत, वैभव मांगले आणि सिद्धार्थ जाधव यांच्या प्रमुख भूमिका आहेत. त्याशिवाय नवरा माझा नवसाच्या चित्रपटात बस कंडक्टर असलेले अशोक सराफ आता नवरा माझा नवसाचा टू मध्ये तिकीट चेकर अर्थातच टी सी झाले आहेत. नवरा माझा नवसाचा हा चित्रपट अल्पावधीतच कमालीचा हिट झाला होता. पहिल्या भागातला चमत्कारिक नवस फेडताना उडालेली तारांबळ अतिशय मनोरंजक ठरली होती. तर मंडळी, आता नवरा माझा नवसाचा टू मध्ये नक्की काय घडतंय ज्यामुळे रेल्वे प्रवास करावा लागतोय, यासाठी तुम्हाला अजून थोडी वाट पाहावी लागणार आहे.